आई, एवढ्या मिरच्या का घेतल्यास तू?
ह्या मिरची आहे ना बाळा, नाही का मोठी मिरची, आपण भजी बनवणार आहे त्याची.
अच्छा.
हां, मग त्याची नाही का हे मोठे मोठे मिरच्या घेतल्यात आणि हे 5 बटाटे घेतल्यात, मोठे मोठे घेतल्यात बटाटे. तर आपण आहे ना भजी बनवणार आहे त्याची, एक छोटासा नाश्ता. हां, बटाटे शिजतात ना आपली, तोपर्यंत आपण ही दुसरी तयारी करून घेऊयात. मिरची कापून घेऊयात आपण, अशी अशी उभी मिरची कापून घ्यायची. हे बी राहिलं तरी चालेल, बी नाही काढायचे आपण, बी मला नाही आवडत बी काढलेले नाही का. आणि लसूण आपण पेस्ट करून घेऊयात. बारीक केलं तरी चालतं, असे छोटे छोटे तुकडे, पण मी कुटून घेते, मला कुटून आवडतं टाकायला नाही का. मीठ टाकून कुटून घेऊयात आपण हे बारीक, हे ना काढून घेऊयात आपण ह्याच्यात. हे असं आहे ना, पूर्ण बारीक नाही केलं मी, अर्ध काचच बारीक केलं नाही का असं. आता हे बाजूला ठेवून देऊयात इकडे. पिठात आहे ना थोडासा ओवा टाकून घेऊयात आपण, थोडीशीच, एक थोडीशी चवीपुरतीच नाही का लाल मिरची पावडर टाकून घेऊयात आपण, जास्त नाही टाकली लाल मिरची पावडर. असं आपण हे जिरं कुटलेलं टाकून घेऊयात ह्याच्यात आणि थोडंसं नंतर ठेवू. अद्रक लसूण पेस्ट पण टाकून घेऊयात ह्याच्यात, हळद टाकून घेऊयात ह्याच्यात आपण, थोडंसं मीठ टाकून घेऊयात आपण चवीपुरतं. थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं, एकदम नाही पाणी टाकायचं. एकदम टाकलं तर पातळ होऊन जाईल ना, आपल्याला पातळ जास्त नाही करायचं. टाकून नाही का मिक्स करून घेतलं सगळं. आता ह्याला आहे ना भिजत ठेवूयात आपण एक 10-15 मिनटं. कधी पण कुकर लावताना लिंबू आणि मीठ टाकायचं, अजिबात कुकर काळा होत नाही. बटाटे सोलून घेऊयात आता.
हे अशीच आहे ना सगळे बटाटे मी सोलून घेतल्यात. हे मॅशरनी बारीक करून घेऊयात बटाटा. आता ह्याच्यात आहे ना आपण कोथिंबीर टाकून घेऊयात, लाल मिरची पावडर, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. हे जिरं कुटल्याला टाकून घेऊयात. थोडीशी धना पावडर टाकूयात, आता हळद पावडर टाकून घेऊयात आपण. चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आपण ह्याच्यात. आता एक जीव करून घेऊयात आपण असं हाताने. हिरवी मिरची नाही टाकली मी, कारण लाल मिरची पावडर टाकली म्हणल्यावर मी म्हणलं हिरवी मिरची नको टाकायला नाही का. हिरवी मिरची बारीक करून टाकली ना तिखट नसणारी तरी पण चालतंय. ते ना आपण हे बटाटा मिश्रण भरून घेऊयात आपण ह्याच्यात. असं मस्त दाबून दाबून भरून घ्यायचं मिरचीत हे सारण आपलं नाही का, असं. असं मस्त भरून घ्यायचं ह्याच्यात सगळं. भरून घेतलं सगळं. आणि एवढं जे सारण राहतंय का ह्याचं आपण आहे ना वडं बनवून घेऊयात. हे चार आपले वडे होत्यात. ह्या पिठात हे असं डीप करूयात मिरची, म्हणजे बुडवून घेऊयात आणि तेलात सोडून देऊयात नाही का असे. एकदा तेल मी असं हलवून घेते, कारण मला सवय आहे पहिलं तेल असं हलवून नाही का घ्यायचं आणि मग सोडायचं. कारण तेल नाही हलवलं ना तर कुठली मी काही पण वडं टाकू दे मिरच्या ते चिटकतं खाली, त्याच्यासाठी तेल एक असं पूर्ण हलवून घ्यायचं. तेल तापले मस्त,
ते वरती पण आला आहे.
हो असं. मोठी आहे ना, ह्याच्यात बसत नाही. ना पीठ तर थोडंसं घट्ट झाले, आपण पाणी टाकून थोडंसं नाही का असं हलवून घेऊयात, एकजीव करून घेऊयात, म्हणजे मिरचीवर बसेल मस्त नाही का.
हे ना मस्त लाल क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आपण याला. थोडंसं.
क्रिस्पी. खाऊन बघितलं, खूप छान झालंय.
हा ना.
हो.
ह्याच्यात आहे ना, ह्या बेसन पीठ जेव्हा आपण नाही का असं मिश्रण बनवतो ना, त्याच्यात नाही का बेकिंग सोडा पण टाका, कारण मी टाकताना दाखवलं नाही, विसरले, सॉरी. पण तुम्ही जेव्हा बनवता ना तेव्हा बेकिंग सोडा पण टाका त्याच्यात. आता 3-4 आपण वडे पण टाकून घेऊया त्याच्यात. हे 4 वडे.
आई, तू बटाटा भजी पण करायला लागली का?
हो, थोडंसं पीठ राहिलं होतं ना, तर टाकली बटाटा पण टाकून ह्याच्यात मी.
हां, मस्तच.
ना मीठ टाकून घेऊयात आपण, भरपूर मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे नाही का तिखट लागत नाही. मीठ टाकून
टॉस करून घ्यायचं का?
हे काय असं हलवून घ्यायचं. आपल्या एकासोबत 3 प्रकारचे भजी झाले, म्हणजे वडे आणि बटाटा भजी पण झाली. नाश्ता.
मस्त वड्यासारखी नाही का, आतमध्ये सारण पण आणि वरून मिरची पण आणि वड्यासारखं वरून बटाट्याचं पण हे लेअर, म्हणजे एक प्रकारे वडाच तयार झाला आपला नाही का.